आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक यांची मोजे ग्रामपंचायत येथे जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतचे कर्मचारी सुदर्शन मांजरे, युवराज मांजरे, धनाजी पाटोळे, हनुमंत बोडरे, संतोष बोडरे, कांतीलाल बोडरे इत्यादी उपस्थित होते. यावेळी आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्यावरती एक गीत रचलेलं होतं. संतोष बोडरे यांनी कोणताच आधार नसताना देखील त्यांनी सुंदर असं राजे उमाजी नाईक यांच्यावरती सुंदर असं एक गीत रचलेलं आहे व गीत देखील ते स्वतःच गात आहेत. इतकं धाडस आज या ग्रामीण भागातून एक रामोस खोऱ्यातल्या मुलाच्या अंगी असेल असं जनसामान्यांना तर कधीच वाटत नव्हतं.
जय मल्हार, जय राजे उमाजी नाईक, जय शिवराय. मित्रांनो, आज आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे तेहतीसावी जयंती साजरी होत आहे. तर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा जन्म सतराशे एक्क्याण्णव सात सप्टेंबर रोजी भिवडी या गावामध्ये झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव दादोजी खुमणे होते. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा यांनी भारतासाठी सर्वात प्रथम स्वप्न पाहिलं आणि त्यांचे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी त्यांनी तब्बल चौदा वर्षे इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. अशा राजांचा इतिहास, अशा राजांची जयंती आपण शासकीय देवगाव या ग्रामपंचायतीमध्ये साजरी करत आहे. तर अशा या राजांना मानवंदना म्हणून मी एक छोटंसं गीत सादर करतो. <clears throat> देशासाठीच प्राण त्यांनी वाहिला रे, क्रांतीवीर उमाजी नाईक पहिला. देशासाठीच प्राण त्यांनी वाहिला रे, क्रांतीवीर उमाजी नाईक पहिला. अहो पेशवाई गेली, राज्य गुलाम झाले, व्यापार करण्यासाठी आलेले गोरे राज्यकर्ते झाले. परके राजे तुम्ही चालते हो म्हणाले, क्रोधाने उमाजी असे गरजले, तो रामोशाचा पोर, तो रामोशाचा पोर, त्याच्या मनगटात जोर, त्यांनी उठाव केलाय पहिला. गोरा साहेब चकित होऊन राहिला रे, क्रांतीवीर उमाजी नाईक पहिला. देशासाठीच प्राण त्यांनी वाहिला रे, क्रांतीवीर उमाजी नाईक पहिला. अहो दिवे घाटात करून हल्ला शत्रूला तुडविला, पाच शिपायाची मुंडकी कापून निरोप इंग्रजाला धाडला. शिवनाथ महाराज नाक कापलं, नाथ त्यांनी सोडला, भांबुर्ड्याचा खजिना लुटून बंदोबस्त तोडला. जिरली गोऱ्याची मस्ती आ, जिरली गोऱ्याची मस्ती, तळ कोकणात वस्ती, परशुरामाच्या भूमीत राहिला. त्याने रामोशी झटका दावला रे, क्रांतीवीर उमाजी नाईक पाहिला. देशासाठीच प्राण त्यांनी वाहिला रे, क्रांतीवीर उमाजी नाईक पहिला. जय मल्हार, जय राजे उमाजी नाईक.